पोटातल्या भुकेने वणवा पेटला, पोटातल्या भुकेने वणवा पेटला, लोकासमोर हात पसरता हात पोळला, लोकासमोर हात पसरता पोळला. मान मूल्ये तत्व, मान मूल्ये तत्व हे फक्त चोचले, मान मूल्ये तत्व हे फक्त चोचले, उपासमारीला मात्र भुकेने भेदले, उपासमारीला मात्र भुकेने भेदले. वय वाढले तशी भूकही वाढली हो, वय वाढले तशी भूकही वाढली, कीव कीव ही मात्र गरिबाचीच जाणवली, कीव ही मात्र गरिबांचीच जाणवली. बा ऋणात वाढला आणि ऋणातच मेला, बा ऋणातच वाढला आणि ऋणातच मेला. ना कोणी आले हो दयेच्या पात्रतेला, ना कोणी आले हो दयेच्या पात्रतेला. समजुतीचे ताट वाढून आले दारी, समजुतीचे ताट वाढून आले दारी. मोठी होती तशीच, मोठी होताच तशी घेतली घराची जबाबदारी, मोठी होती तशीच घेतली घराची जबाबदारी. समाजाच्या नजरेत बिनबाच्या मुली, समाजाच्या नजरेत बिनबाच्या मुली, ह्या कोणाच्या संसारात पेटवणाऱ्या चुली, ह्या कोणाच्या संसारात पेटवणार चुली. गुजऱ्या स्वभावाला विरोध ना केला, गुजऱ्या स्वभावाला विरोध ना केला, कुडत राहून फक्त डोळ्याने केले ओला, कुडत राहून फक्त डोळ्याने केले ओला. नशिबाच्या चक्रासमोर सारेच अडले, नशिबाच्या चक्रासमोर सारेच काही अडले. मोल मजुरीचे ठिगळ आयुष्याची जडले, मोल मजुरीचे ठिगळ आयुष्याची जडले, आयुष्याची जडले. धन्यवाद.